भाजपचा पाठिंबा होता त्याच्यावर एकनाथ शिंदेच्या काही जागा आल्या. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी असं ठरवलं आहे की आपण एकनाथ शिंदे यांना बॅकिंग द्यायचं. हे सगळं झाल्यावर सुद्धा उद्धव ठाकरे यांचा पक्ष उभाच आहे आणि उभा राहिला. महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नाही हे स्पष्ट बघतोय. एकनाथ शिंदे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत नाहीयेत, ते आर्थिक मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत. खरी शिवसेना कोणाची हे कळायला अनेक वर्ष जावी लागतात.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या पक्षनामा या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचं राजकीय भविष्य काय या मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि पत्रकार रोहित चंदावरकर सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
सर, माझा पहिलाच प्रश्न, शिवसेना हा आंदोलनावर उभा राहिलेला पक्ष, पण जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा शिवसेनेमधून शिंदेविरोधात तितकासा रोष जाणवला नाही, तर जाता जाता शिंदे शिवसेनेचा स्वभावही घेऊन गेले असं म्हणता येईल का?
शिवसेनेमध्ये विभाजन होणार किंवा शिवसेनेमध्ये काही प्रमाणात अस्वस्थता आहे अशा प्रकारचं वातावरण हे शिंदे यांनी प्रत्यक्षात जेव्हा हे पाऊल टाकलं की त्यांनी 40 आमदार बरोबर घेतले. सुरुवातीला एकदम 40 नव्हते, सुरुवातीला सुरतला जे काही ते गेले तेव्हा 4-5च होते, 6च होते. मग आणखी हळूहळू एक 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 असे करत आले. सुरतमध्ये काहीतरी मला वाटतं 17-18 झाले. ते 17-18 गुवाहाटीला गेले आणि मग मुंबईहून डायरेक्ट गुवाहाटीला आणखी 4-5 4-5 असं करून 40 झाले. तर हे जेव्हा घडलं त्याच्या साधारण 6 महिने आधीपासून शिवसेनेमध्ये अशी एक अस्वस्थता आणि अशी एक चर्चा होती की पक्षामध्ये बहुतेक फूट पडणार आहे. एकनाथ शिंदे हे काही आमदारांना घेऊन वेगळं काहीतरी करण्याच्या विचारात आहेत याच्या बातम्या मुंबईमध्ये पत्रकारांमध्ये सुद्धा चर्चेत होत्या, केवळ आमदारांमध्ये नाही. म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये, आमदारांमध्ये सगळ्यांमध्येच होतं आणि पत्रकारांमध्ये चर्चा खूप होती. पॉईंट असा झाला की ही चर्चा खूप आहे हे माहीत असल्यामुळेच शिंदे यांना भाजपच्या पाठिंब्यानी हे सगळं ऑपरेशन करावं लागलं की सुरतला नेणं, तिथून पुढे नेणं आमदारांना आणि हे सगळं करणं. तर एका अर्थाने पहिलं कारण तुम्ही जे विचारताय त्याच्यासाठीचं असं आहे की 6-8 महिन्यापासून ही चर्चा होती की असं होणार आहे आणि त्याच्यामध्ये एवढे 40 जण जात आहेत म्हटल्यावर असं एक झालं की बऱ्याच लोकांचा पाठिंबा दिसतोय शिंदे जे काही करतायत त्याला. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये म्हणजे शिवसैनिकांमध्ये एक प्रकारचा एक कन्फ्युजनचं वातावरण निर्माण झालं. म्हणजे एक प्रकारचं ते गोंधळाची स्थिती निर्माण झाली की नेमकं काय चाललंय आणि काय होतंय. त्याच्यामुळे तो राग एकदम असा काही दिसला नाही की एकदम रस्त्यावर उतरले शिवसैनिक, त्यांनी मुंबई बंद करायला लावली वगैरे, असं काही झालं नाही. त्याचं एक कारण ते आहे. दुसरं कारण असं हे लक्षात घ्या की शिवसेनेमध्ये एका कुठल्या तरी खूप सिनियर नेत्यांनी अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून असलेल्या नेत्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या काळातच पक्ष सोडून पक्षातून बाहेर पडणं आणि काही आमदारांना आपल्याबरोबर नेणं असं होण्याची ही काही पहिली वेळ नाही. जेव्हा मी म्हणतोय की पक्ष सोडून बाहेर पडणं, तेव्हा तो एक वेगळा प्रकार होता. शिंदेनी काय केलं की त्यांनी पक्ष माझाच आहे आणि मीच शिवसेना आहे असं म्हटलं, हा भाग सोडा. पण आपण असं म्हणू की ठाकरे फॅमिलीपासून स्वतंत्र होणं आणि काही आमदारांना स्वतःबरोबर घेऊन जाणं आणि म्हणणं की आम्हीच वेगळे आहोत आता आणि आम्ही वेगळं काहीतरी करू, असं पहिल्यांदा झालेलं नाही. 1991मध्ये छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडून काही आमदार त्यांच्याबरोबर गेले, त्यांनी Congress पक्षामध्ये प्रवेश केला आणि शरद पवारांनी त्यांना Congress पक्षामध्ये घेतलं आणि त्यांना मंत्री बनवलं, गृहनिर्माण मंत्री राज्याचे झाले ते. त्यावेळी छगन भुजबळ यांच्या विरोधात प्रचंड वातावरण पेटलं, काय काय झालं वगैरे, आणि त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला होता नंतर वगैरे, सगळं आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर नारायण राणे हे पक्षातून बाहेर पडले. नारायण राणे हे सुद्धा खूप सिनियर नेते होते, बाळासाहेब ठाकरेंच्या जवळ होते. बाळासाहेब ठाकरेंनी तर त्यांना शिवसेना भाजप युतीचं सरकार जे 95 ते 99 या काळात होतं त्या काळात शेवटचे 6 महिने मुख्यमंत्री सुद्धा केलेलं होतं. पण असे नारायण राणे हे पुढे उद्धव ठाकरे यांच्याशी झालेल्या मतभेदांमुळे बाहेर पडले आणि त्यांनी ते सुद्धा इतर पक्षात गेले वगैरे, सगळं आपल्याला माहिती आहे पुढे काय काय झालं. पहिल्यांदा Congress मध्ये गेले, नंतर भाजपमध्ये गेले. याच्यानंतर Raj Thackeray खुद्द हे बाहेर पडले आणि त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. तेव्हा सुद्धा बरंच हलचल झाली, बरंच काय काय झालं. त्यामुळे शिवसेना या पक्षाला किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून जे शिवसैनिक म्हणून आहेत, खूप सिनियर आता झालेले आहेत वगैरे, त्यांना सगळ्यांना या गोष्टीची सवय झालेली आहे आता गेल्या 30-35 वर्षापासून की कुठल्या तरी मोठ्या नेत्यांनी बाहेर पडणं किंवा ठाकरे फॅमिलीपासून वेगळं होणं, काही आमदारांनी त्यांच्याबरोबर जाणं वगैरे वगैरे. आणि एक प्रकारे असं झालं की हे सगळं होत असताना सुद्धा किंवा हे सगळं झाल्यावर सुद्धा उद्धव ठाकरे यांचा पक्ष उभाच आहे आणि उभा राहिला, इतका काळ उभा राहिला. याचं कारण शिवसैनिक हे सिनियर होत गेले, काही शिवसैनिक त्यातले नेते झाले, जे सोडून गेलेले नेते होते त्यांना त्यांनी रिप्लेस केलं आणि हे सगळं पुढे सुरू राहिलं. त्यामुळे मागच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा 56 जागा शेवटी शिवसेनेच्या निवडून येऊ शकल्या आणि ते म्हणजे ते कायम राहिले त्यांची.
सर, तुम्ही असं म्हणताय की शिंदे जेव्हा फुटले आणि ते गुवाहाटीला गेले तेव्हा शिवसैनिकांमध्ये गोंधळाचं वातावरण होतं, पण आता या काळामध्ये तरी सध्या ते कुठेतरी स्थिरावलेलं दिसतंय. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये शिवसेनेला म्हणजे शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेला शिवसेनेच्या ज्या पारंपरिक जागा होत्या त्या राखण्यात यश मिळालं किंवा त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं पण बळ आहे असं पण आपल्याला दिसून आलं. शिवाय पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नावही शिंदेकडेच आहे, तर सेना कुणाची या परसेप्शनमध्ये शिंदे सध्या पुढे दिसत आहेत का?
हे सांगणं अवघड आहे की सेना कोणाची याच्यामध्ये परसेप्शनमध्ये कोण पुढे आहे. याचं कारण तुम्ही जर जागा बघितल्या तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला जास्त जागा लोकसभेमध्ये आहेत, 9 जागा आलेल्या आहेत, एकनाथ शिंदे यांच्या 7 आलेल्या आहेत. मग काही लोक म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी खूप जास्त जागा लढवल्या त्यामुळे त्यांच्या जास्त आल्या, एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट जास्त चांगला आहे. तर हे आर्ग्युमेंट कुठल्याही बाजूनी कसंही जाऊ शकतं. दुसऱ्या बाजूला काही जण असे म्हणतात की भाजपचा पाठिंबा होता त्याच्यावर एकनाथ शिंदे यांच्या काही जागा आल्या, ते जर भाजप बरोबर नसते तर त्या जागा आल्या नसत्या. भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा देऊन त्यांचं काम केलं, त्यांचा प्रचार केला म्हणून आल्या. त्या काही शिवसैनिकांनी मतं उद्धव ठाकरे यांनाच दिली, यांच्या उमेदवारालाच दिली, पण भाजपच्या लोकांनी मतं शिंदे यांच्या लोकांना दिली म्हणून ते आले, असंही काही लोक म्हणतात. आता ह्याच्यातलं कुठलं खरं आहे फ्रँकली आपल्याला प्रत्येक मतदारसंघात तेवढा ब्रेकडाऊन सगळ्या मतांचा करून नेमकी शिवसैनिकांची सगळी मतं तिथल्या कोणाला गेली, नेमकी भाजपची कोणाला गेली, हे आपल्याला अजून ते काही सांगता येत नाही. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची असं जर तुम्ही म्हणाल, मला काही त्या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही. आणि या प्रश्नांची उत्तरं ही एकदम 2 महिन्यात, 1 महिन्यात, निवडणुकीनंतर 3 महिन्यात अशी देता येत नाहीत. या प्रश्नाची उत्तरं ही कालांतराने दिली जातात. त्याचं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो की Raj Thackeray जेव्हा स्वतंत्र झाले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष काढला 2006मध्ये, तेव्हा खूप लोक असं म्हणाले की आता उद्धव ठाकरे यांचं काही खरं नाही, कारण उद्धव ठाकरे हे जास्त शांत स्वभावाचे आहेत, ते घरीच जास्त काहीतरी फोटोग्राफी किंवा कला वगैरे, वाचन वगैरे हे त्यांचे इंटरेस्ट आहेत, आणि Raj Thackeray हे सभेमध्ये आक्रमक भाषणं करणं, फिरणं सगळीकडे, त्यांचा जनसंपर्क हे सगळं आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांची नाही, आता Raj Thackeray यांचीच म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हीच खरी शिवसेना होणार पुढे, असं काही लोक 2006मध्ये म्हणाले. काही लोकांनी तसे लेखही लिहिले मराठी पेपर्समध्ये. आणि तर आम्ही सगळे बघत होतो काय होतंय, त्यावेळी मी टीव्हीमध्ये होतो, आम्ही सुद्धा त्याचं ॲनालिसिस करत होतो. आता प्रश्न असा आहे की त्याच्यानंतर 5 वर्ष गेली, 10 वर्ष गेली, 15 वर्ष गेली, आज तुम्ही आता तर 20 वर्ष होतील अजून 2 वर्षांनी Raj Thackeray यांनी आपला पक्ष काढला. आज तुम्ही बघताय की 2019मध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली, आता 24ची अजून व्हायची आहे, पण 19ची जी झाली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे किती आमदार निवडून आले आणि Raj Thackeray यांच्या पक्षाचे किती निवडून आले. Raj Thackeray यांचे एक आमदार आले निवडून कल्याण ग्रामीणमधून, उद्धव ठाकरे यांचे किती आले वगैरे आपल्याला माहिती आहे. तर आता प्रश्न असा आहे की मग आज परिस्थिती काय झाली की खरी शिवसेना म्हणजे निदान 2020 पर्यंत तुम्ही म्हणा किंवा 22 पर्यंत म्हणा, खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची आहे असं सिद्ध झालं. 2022 साली तरी असं होतं ना परिस्थिती. एकनाथ शिंदे गेल्यानंतर आता परत प्रश्न आला की खरी सेना कोणाची, हा बाजूला ठेवू एक मिनिटासाठी आपण मुद्दा. माझा पॉईंट असा आहे की Raj Thackeray बाहेर पडल्यानंतर तेच खरे शिवसेना चालवणार पुढे, नाव जरी त्यांनी मनसे दिलेलं असलं तरी तेच खरे वारस असं जे होतं ते 2022 सालापर्यंत चित्र असं झालं की नाही नाही उद्धव ठाकरेच खरे शिवसेना चालवत आहेत, त्यांचे एवढे आमदार आले तर Raj Thackeray यांचे एकच आमदार आले. तर हे 20 वर्षात म्हणजे 15 वर्षात असं चित्र बदलतं. मुद्दा त्यामुळे माझा असा आहे की खरी शिवसेना कोणाची हे कळायला अनेक वर्ष जावी लागतात. एकनाथ शिंदे यांनी काही आमदार घेऊन ते सुरतला, गुवाहाटीला गेले, परत येऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. या गोष्टीला 2च वर्ष झालेली आहेत. पुढच्या 5 वर्षामध्ये अनेक निवडणुका झाल्या, महापालिका निवडणूक झाल्या, सगळं झालं की त्याच्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की खरी शिवसेना कोणाची.
सर, परसेप्शनच्या रिलेटेडच आणखी एक प्रश्न विचारतो. ठाकरे आणि शिंदेंची तुलना करता ठाकरेंच्या मागे जनाधार आहे असं एक नॅरेटिव्ह त्याच्यानंतर सुरू झालं, फुटीनंतर सुरू झालं. आपण असं म्हणू की ठाकरेंच्या मागे जनाधार आहे किंवा जनतेचा त्यांना पाठिंबा आहे. जसं ठाकरेंना जनाधार आहे तसं शिंदेंच्या मागे कोणती ताकद आहे?
शिंदेच्या मागे महाशक्ती आहे. <laughs> विनोदाचा भाग हा मी विनोदाने म्हटलं मी, कारण ते स्वतःच म्हणत होते, तुम्हाला माहिती आहे की आपल्या मागे महाशक्ती आहे, महाशक्ती आहे. आसाममध्ये, गुवाहाटीमध्ये हॉटेलमध्ये आमदार सगळे त्यांचे बसले होते तेव्हा त्यांनी अनेकदा म्हटलं आपल्या मागे महाशक्ती आहे. पण त्यांच्या मागे खरंच महाशक्ती आहे. म्हणजे एका बाजूला हे जरी विनोदाने म्हटलं असलं आपण तरी सत्य परिस्थिती जर तुम्ही बघितली आज या गोष्टीला कोणी डिनाय करू शकत नाही की भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रातल्या विधानसभेत सगळ्यात मोठा पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीतही सरकार आहे आणि नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी असं ठरवलं आहे की आपण एकनाथ शिंदे यांना बॅकिंग द्यायचं. एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे सांगितलं होतं 2022 साली की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी मला असं सांगितलं आहे, असं ते म्हणाले की हम आपके पीछे चट्टान की तरह खडे रहेंगे, म्हणजे तुम्हाला पूर्ण बॅकिंग आम्ही देऊ. आणि तसं बॅकिंग त्यांनी दिलेलं आहे दिसतंय. त्यांना मुख्यमंत्री बनवलं, devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्री म्हणून बसा असं सांगितलं आणि शिंदे यांना हवं त्याप्रमाणे बहुसंख्य गोष्टी, सगळ्या राजकीय गोष्टी या होत आहेत आणि शिंदे यांचे दिल्लीतले संबंध आणि त्यांचं सगळं कोऑर्डिनेशन हे उत्तम तऱ्हेने आहे असं सगळे पत्रकार सुद्धा सांगतात आणि सगळ्यांचं तसं इम्प्रेशन आहे. त्यामुळे हे बॅकिंग शिंदे यांच्याकडे आहे, पहिला भाग झाला. दुसरा भाग असा झाला की जेव्हा तुम्ही सत्तेत असता आणि विशेषतः तुम्ही मुख्यमंत्री पदावर बसलेले असता त्यावेळी निदान पहिली 2 वर्ष 3 वर्ष तरी महाराष्ट्राची परंपरा आहे की सगळ्या यंत्रणा बरोबर तुमच्या कामी असतात, कामी येतात, त्यांचं सगळ्यांचं आपोआप तुम्हाला बॅकिंग असतं कारण सगळं तुमच्या हातात असतं.
2 वर्ष 3 वर्ष झाली त्याच्यानंतर काही वेळा आमदारांमध्ये कुरबुर सुरू होणं, काही आमदार म्हणणं की ते माझं काय हे अमुक काम झालं नाही, मला अमुक निधी मिळाला नाही, किंवा काही पक्ष तुमच्याबरोबरचे जे असतात त्यांनी कुरबुरी सुरू करणं, हे सगळं 2 वर्षांनी 3 वर्षांनी होतं. महाराष्ट्राचा 40-50 वर्षाचा इतिहास तुम्ही जर बघितला तर जी कोणी व्यक्ती ही मुख्यमंत्री पदावर बसलेली आहे, पहिली 2 वर्ष तर ते अत्यंत व्यवस्थित सगळा कारभार चालवतात आणि ते अतिशय सक्षम आहेत आणि अतिशय त्यांच्या हाती सगळी सत्ता आहे असं चित्र असतं. कारण सगळे म्हणजे नोकरशाही म्हणा, पोलीस खातं म्हणा, IAS IPS सगळी यंत्रणा ही पूर्ण तुमच्याबरोबर असते, कारण तुम्ही नवीन आलेले असता. त्यामुळे सगळे अशा ह्याच्यात असतात की आपणही आपलं काम करून घेऊ, आपलं पोस्टिंग आपल्याला हवं तसं करून घेऊ, यांना सहकार्य करू. आणि बाकीचे पक्ष असतील, आमदार असतील, ते सुद्धा अपेक्षेने बघत असतात की आपल्यालाही नवीन मुख्यमंत्री आलेत त्यांच्याकडनं हे मिळेल ते मिळेल, त्यामुळे सगळे सहकार्य करत असतात. 2-2.5 वर्ष झाली की काही वेळा प्रॉब्लेम सुरू होतात. शिंदे यांच्या बाबतीत असं झालं की 2 वर्ष 2.5 वर्ष होत आल्यानंतर निवडणूकच आहे, त्यामुळे आता काय प्रश्न येत नाही, त्यामुळे बघू पुढे काय होतं ते.
सर, शिवसेना आपण जर म्हटलं तर काही विशेषणं लावायची म्हटली तर अँटी एस्टॅब्लिशमेंट हे एक विशेषण आपल्याला प्रकर्षाने जाणवतं शिवसेनेबद्दल. अगदी 2014मध्ये ते सत्तेत होते तेव्हा पण असं म्हटलं जातं की आम्ही राजीनामे खिशात घेऊन फिरतो. एकनाथ शिंदेंनी पण एकदा स्टेजवरूनच राजीनामा देतो अशी घोषणा केली होती. तर अँटी एस्टॅब्लिशमेंट पक्ष असणारी ओळख असणारा पक्ष आत्ता सत्तेत मोल्ड होतोय का? शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेना सत्तेत मोल्ड होताना दिसते का?
चांगला प्रश्न आहे. आता कसं आहे याचं डायरेक्ट उत्तर, थेट उत्तर आपल्याला नाही माहीत आत्ता. प्रश्न कसा आहे की शिवसेनेची जडणघडणच अशी आहे की तुम्ही हे बघा की शरद पवार एकदा आमच्याशी गप्पा मारताना, पत्रकार आम्ही सगळे बसलेले असताना सांगत होते आम्हाला की तुम्ही शिवसेनेचा DNA काय आहे हे ओळखलं पाहिजे. हे 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, खूप पूर्वी ते केंद्रीय मंत्री असताना ते बोलत होते तेव्हा. तर ते म्हणाले की हे बघा, कुठल्याही मुंबई शहराचा भाग बघा तुम्ही, तिथे झोपडपट्ट्या असतात, चाळी असतात, म्हणजे गावाकडून लोक आलेले आहेत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, ते राहत आहेत तिथे, असं सगळं असतं. आणि त्यांच्या समस्या असतात त्या पाणी पुरवठा नीट न मिळणे, ड्रेनेज व्यवस्थित नसणे, टॉयलेटची व्यवस्था, सार्वजनिक टॉयलेट जे आहे ते व्यवस्थित नसणे, हॉस्पिटलची सेवा व्यवस्थित नसणे, हे सगळं त्यांचे प्रॉब्लेम असतात. हे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी कोणीतरी एक त्या एरियामधला माणूस उभा राहतो आणि तो म्हणतो की मी तुमचं हे काम करून देतो. आणि तो माणूस म्हणजे तो तिथला लीडर बनतो, दादा बनतो त्या एरियाचा. आता तो माणूस जे काय करतोय, मदत करतोय किंवा काय करतोय, तो जे काय लोकशाही मार्गाने, सौजन्याने, पत्र लिहून वगैरे प्रॉब्लेम सोडवू शकत नाही. महापालिकेला पत्र लिहिलंय आणि प्रॉब्लेम सुटला असं होत नाही. त्याला तिकडे जाऊन दादागिरी करायला लागते. महापालिकेच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याला राडा करावा लागतो की हे आमचं काम करून द्या, अमुक करून द्या. तसं जो माणूस करू शकतो तो ती काम करून देतो.
म्हणजे त्यांचं काम होतं जे जनता असते त्यांचं. आता हे काम झालं की ते लोक म्हणतात हा आमचा नेता आहे, आणि तो नेता आहे म्हटल्यावर तो महापालिकेला नगरसेवक पदासाठी उभा राहतो, उभा राहिला की निवडून येतो, कारण त्यांनी काम केलेलं असतं. बाळासाहेब ठाकरे यांनी 60च्या दशकामध्ये असे सगळे मुंबई, ठाणे वगैरे भागामधले जे लीडर होते लोकल, की जे असे लोकांची कामं करून देणारे वगैरे असे जे होते, त्यांची संघटना बांधली. ते त्यांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी आपण करतोय असं एक त्याला हे दिलं स्वरूप. ते तसं होतंही, कारण ते बहुसंख्य त्यातले मराठीच होते सगळे, कारण स्थानिक माणसं होती सगळी. त्यामुळे शिवसेनेचा DNA असा आहे की त्याच्यामध्ये दादागिरी, जाऊन काम करून घेणं, दमदाटी करून जनतेचं हे काम करून घ्या, रस्ता अडवा काम होत नसेल तर, किंवा गरीब माणसाच्या घरी त्याला हॉस्पिटलमध्ये तर काही न्यायचं असेल तर त्याला ती रुग्णवाहिका द्या. त्यामुळे शिवसेनेच्या अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी त्या रुग्णवाहिका, ॲम्ब्युलन्स, शिवसेना हा पहिला राजकीय पक्ष होता की ज्यांनी शिवसेना नाव लिहून त्याच्यावर ॲम्ब्युलन्स मोफत गरीब लोकांसाठी हे मुंबईमध्ये सुरू केलं. आता ही रचना जर पक्षाची असेल की याच्यामध्ये 90% माणसं अशी आहेत की जी अशी कामं करून जनतेची कामं करून देणं किंवा अशी स्टाईल त्यांची कामाची आहे, असं जर असेल तर त्यांच्याकडून तुम्ही एकदम सत्तेत बसल्यानंतर ते जॅकेट घालून आणि सौजन्याने बसून लिखाण आणि वाचन आणि हे करून प्रशासन चालवतील असं तुम्हाला वाटतं का? या पक्षामध्ये 10%च लोक असे आहेत की जे अतिशय शिकलेले, म्हणजे पूर्वी तरी होतं तसं चित्र की ते शिकलेले खूप आहेत, त्यांना कायद्याचं ज्ञान आहे, ते खूप हे आहेत. आजही तसे लीडर म्हणून जे कोण बसलेत त्यांच्यामध्ये तसे लोक आहेत की आता अनिल देसाईसारखा तुम्ही बघा खासदार, किंवा असे एक नाव मी घेतलं तुम्ही बाकीची 10 नावं सांगू शकता. असे 10% लोक आहेत जे सोफिस्टिकेटेड आहेत, शिकलेले आहेत, ते सॉफ्ट स्पोकन आहेत, हे आहेत, ते आहेत वगैरे, ते आहेत लिडरशिपमध्ये. पण 90% असे आहेत की जे जनतेमधून आलेले आहेत, त्यांनी सगळे हे कामं केली. त्यामुळे हा DNA पक्षाचा तसा आहे, तो काही बदललेला नाही. विशेषतः तुम्हाला राजकीय कॉम्पिटिशन आली, मुंबईमध्ये Congress पक्षसुद्धा वाढला पूर्वीच्या काळात, मुरली देवरा वगैरे असताना, मुरली देवरा मुंबई Congress चे अध्यक्ष होते. मुंबई महापालिकेमध्ये Congress ची सत्ता होती मुरली देवरा असलेल्या काळामध्ये 25-27 वर्षापूर्वी. ती पाडून शिवसेना मुंबई महापालिकेमध्ये आली 85-87 सालाच्या सुमारास. तर तेव्हापासून शिवसेनेचंच राज्य महापालिकेत राहिलेलं आहे. पण राजकीय तुमचे विरोधक असोत किंवा महापालिकेमधले अधिकारी, वॉर्ड ऑफिसर हे असोत ज्यांच्याकडून तुम्हाला कामं करून घ्यायची आहेत वगैरे, प्रत्येक ठिकाणी मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्हाला ॲग्रेसिव्ह राहणं आणि एक प्रकारची दादागिरी किंवा फिजिकली ॲग्रेसिव्ह असणं रस्त्यावर, वाड्या वस्त्यांमध्ये, म्हणजे काय तुमच्या झोपडपट्ट्या, चाळी वगैरे अशा एरियाजमध्ये हे आवश्यक असतं. आणि ते ज्या पद्धतीने पुढे मग त्याचं कन्व्हर्जन हे सत्तेत बसल्यानंतर काही प्रमाणात नव्या गोष्टी शिकणं, काही प्रमाणात प्रशासन कसं चालणं हे शिकणं, स्वतःला थोडं बदलणं, असं जे असतं ते त्या त्या परीने झालेलं आहे. म्हणजे छगन भुजबळ यांच्यासारखे नेते हे मंत्री झाले ज्यावेळी 91मध्ये, मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे ते Congress मध्ये आले, गृहनिर्माण मंत्री झाले शरद पवारांबरोबर, तर तेव्हा ते शिकले प्रशासन काय आहे काय. त्याच्या आधी त्यांची पण बॅकग्राऊंड अशीच होती की ते एक स्थानिक ॲग्रेसिव्ह नेते होते, आंदोलनं करणारे वगैरे असे होते मुख्यतः. पण मग ते बदलले, ते ह्याचा भाग झाले, सरकारचा भाग झाले, प्रशासनाचा भाग झाले, असंच इतर नेत्यांचं झालं. पण मूळ DNA काही तो बदलत नाही, तो ॲग्रेसिव्हच आहे. आणि मला असं वाटतं की इतर पक्षांनी सुद्धा काही प्रमाणात त्याचं अनुकरण केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष तुम्ही बघा, भारतीय जनता पक्षातले मुंबईतले काही नेते बघा, मराठवाड्यातले बघा, गोपीनाथ मुंडेंसारखे किंवा इतर बघा, ते सुद्धा आंदोलनं करणं, शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी रस्ते अडवणं, बाकी काही करणं, उपोषण किंवा अशा काही गोष्टी अशा करूनच पुढे आलेले आहेत. त्यामुळे भारताच्या राजकारणामध्ये जनरली तुम्हाला हा ट्रेंड दिसेल की उच्च शिक्षण घेतलेलं आहे आणि अतिशय क्वालिफाईड आणि शांत स्वभावाचे, मॅच्युअर आणि काय ॲग्रेसिव्ह नसलेले असे नेते आहेत आणि ते खूप वर गेले असं फारसं दिसत नाही तुम्हाला. सगळीकडे तुम्हाला भारतीय जनता पक्षसुद्धा बघा, ABVPमधून आलेले नेते बघा, ते आंदोलनाचीच त्यांची बॅकग्राऊंड आहे. शिवसेना बघा, आंदोलनाचीच बॅकग्राऊंड आहे. Congress बघा, गेले 70 वर्ष जरी सत्तेत असले तरी त्या आधीच्या काळामध्ये त्यांची स्वातंत्र्य चळवळीतली आंदोलनाचीच बॅकग्राऊंड आहे. त्यामुळे प्रस्थापित जी सत्ता आहे त्याच्या विरुद्ध आंदोलन किंवा ॲग्रेसिव्ह रस्त्यावर हे करणं असं करूनच कुठल्याही पक्षामध्ये नेते हे पुढे आलेले असतात. त्यांना स्वतःला बदलावं लागतं नंतर. जेव्हा ते प्रशासनाचा भाग होतात, सरकारचा भाग होतात, तेव्हा त्यांना स्वतःला बदलावं लागतं आणि स्वतःची स्टाईल बदलावी लागते. तशी काही नेत्यांनी बदललेली आहे, काही नेत्यांनी नाही बदललेली.
सर, आंदोलन जशी शिवसेनेची तुम्ही एक ओळख सांगितली, तशी शिवसेनेची दुसरी ओळख म्हणजे हिंदुत्व. तर हिंदुत्वाच्या जोरावर शिवसेना सध्याचं राजकारण करू शकेल का, अशी परिस्थिती आहे का, तरू शकेल का, अशी परिस्थिती आहे का?
आपण विचार केला पाहिजे की हिंदुत्व हे शिवसेनेनी का घेतलं, कधी कसं घेतलं वगैरे. तर बाळासाहेब ठाकरेंनी मुळात ही संघटना स्थापन केली 66 साली. तेव्हा असं होतं की ही मराठी माणसांची संघटना आहे. याचं कारण त्यावेळी तुम्ही लक्षात घ्या की मुंबईमध्ये वेगवेगळ्या देशाच्या भागातून परप्रांतीय, विशेषतः दाक्षिणात्य वगैरे लोक खूप येत होते, नोकऱ्या घेत होते वगैरे, आणि मराठी माणसाला वाटत होतं की आपली इथे आयडेंटिटी आहे की नाही. तर ते बाळासाहेबांनी ओळखलं आणि त्यांना लक्षात आलं की लोक आपल्या बरोबर येतील जर आपण हे मराठी माणसाच्या हक्कासाठीची संघटना म्हणून त्यांनी ते सुरुवात केली. काही वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष गेल्यानंतर जेव्हा महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आली तेव्हा बाळासाहेब ठाकरेंचं थोडं थिंकिंग सुरू झालं आणि त्यांना लक्षात आलं की आता आपण सत्तेत आहोत आणि ही मुंबई महापालिका आहे एवढी आपल्याकडे, आपण जर फक्त मराठी माणसाचा मुद्दा घेऊन बसून राहिलो तर आपले बाकीचे जे परप्रांतीय किंवा इतर भाषिक जे लोक आहेत त्यांच्यापासून आपण वेगळे राहू आणि आपली ग्रोथ तेवढी होणार नाही, वाढ होणार नाही. वाढ होण्यासाठी काय करावं लागेल ह्याचा त्यांनी विचार केला. त्यावेळी देशात असं एक थोडं वातावरण होतं, Congress पक्षाचं दिल्लीमध्ये सरकार होतं, राजीव गांधी पंतप्रधान होते. काही निर्णय त्या काळात असे घेतले जात होते, असं पब्लिक परसेप्शन आहे की जे मुस्लिम समाजाची मतं आपल्याला मिळावी यासाठी Congress पक्ष आउट ऑफ the way जाऊन काही गोष्टी करत आहे किंवा काही निर्णय घेत आहे, असं वातावरण त्यावेळी मीडियामध्ये किंवा सगळीकडे निर्माण झालेलं होतं. आणि त्याच्यावरती जनसंघ त्यावेळचा किंवा बाकीचे पक्ष, आणि त्यावेळी भारतीय जनता पक्षाची नुकतीच स्थापना झाली होती, 1980मध्ये भारतीय जनता पक्ष स्थापन झाला होता. तर लालकृष्ण अडवाणी वगैरे हे नेते त्या विषयावर आवाज उठवत होते की मुस्लिम समाजाचं अनुनय करणं हे Congress पक्ष करत आहे वगैरे वगैरे. तर या सुमाराला बाळासाहेब ठाकरे यांच्या लक्षात आलं की एक इतर भाषिकसुद्धा, म्हणजे गुजराती भाषिक मुंबईमध्ये खूप आहेत, जैन समुदाय आहे, दाक्षिणात्य लोक आहेत, इतर आहेत, बंगाली आहेत, यांना सगळ्यांना बांधणारा किंवा एकत्र आणणारा हे फॅक्टर काय आहे, तर आपण हिंदुत्व हा मुद्दा आणू शकतो. याचं कारण हे समाजामध्ये वातावरण आहे की हिंदू समाजाचं हिताचं रक्षण होईल की नाही, कारण Congress पक्ष अमुक अमुक धोरणं राबवत आहे. हे लक्षात आल्यावर 86-87 साली बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाकडे आपलं हे वळवलं जास्त. म्हणजे मराठी माणसाचा मुद्दा पूर्ण सोडून दिला असं नाही, पण त्यांनी मराठी माणसाच्या हक्काचं संरक्षण करणारी संघटना याऐवजी हिंदू बांधवांचं रक्षण करणारी संघटना असं एक त्याला स्वरूप दिलं. तिथपासून हिंदुत्व हा भाग सुरू झाला. पुढे 1987मध्ये राम जन्मभूमीचा मुद्दा आला, मोठा झाला आणि त्याच्यातून आपल्या लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढली देशामध्ये. ती सोमनाथपासून याच्यापर्यंत, अयोध्येपर्यंत रथयात्रा, म्हणजे अनेक राज्यांमधून अशी ती रथयात्रा गेली आणि बिहारमध्ये ती अडवली गेली वगैरे हे आपल्याला माहिती आहे. तर प्रत्यक्षात अयोध्येपर्यंत जाऊ शकली नाही, बिहारमध्ये ती अडवली गेली, पण सोमनाथपासून ती रथयात्रा गेली. त्यावेळी वातावरण एकदम देशातलं हळूहळू हे हिंदुत्वाच्या राजकारणासाठी अनुकूल आहे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्यातनं मग 92 साली बाबरी मशिदीचा जो काही प्रकार झाला, त्याच्यानंतर मुंबईमध्ये दंगल वगैरे झाली आणि त्याच्यामुळे पोलरायझेशन झालं. 95ला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलं. त्याच्यामुळे एका अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांनी जे काही 80च्या म्हणजे दशकामध्ये 86 वगैरेपासून जो काही हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता आणि मराठी माणूस नुसतं ठेवण्याऐवजी हिंदुत्व असं जे केलं, त्याचा एक परिणाम असं आपल्याला म्हणता येईल की 95मध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये बसला. आणि त्यावेळी हे बोललं जात होतं, म्हणजे आम्ही रिपोर्टिंग करायचो मुंबईमध्ये न्यूजपेपरसाठी त्यावेळी, त्याच्यामध्ये की विधानभवनावर भगवा फडकवणे असं ते बाळासाहेब भाषणांमध्ये बोलायचे, विधानसभेवर किंवा विधानभवनावर भगवा. तर ते तसं त्यावेळी झालं. त्याच्यानंतर प्रमोद महाजन, बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटी होत असत. शिवसेना भाजप अशी युती करणं हे प्रमोद महाजन त्याचे आर्किटेक्ट होते आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढे सुरू राहिल्या. आज परिस्थिती अशी झाली आहे की हिंदुत्व पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणतो ते देशात एक सेंट्रल फोर्स म्हणून मानलं जातं आहे. भारतीय जनता पक्षाची सत्ता तिसऱ्यांदा आलेली आहे. वोटिंग कमी झालेलं आहे त्यांना किंवा त्यांच्या जागा 240पर्यंत खाली आलेल्या आहेत, हे जरी असलं सत्ता त्यांची आहे आणि ते आहे. त्यामुळे आता इथून पुढे हिंदुत्व फॅक्टर कसा चालेल, किती चालेल. आता बघा तुम्ही काल परवा बांगलादेशमध्ये जे काही झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे एक अशी जागृती केली जाते की बांगलादेशमधल्या हिंदूंवर हल्ले होत आहेत, अमुक होत आहेत. म्हणजे तो हिंदुत्व मुद्दा कुठेतरी मनात ठेवणं किंवा तो कायम ठेवणं की हिंदूंचं संरक्षण किंवा रक्षण हा मुद्दा राजकारणामध्ये आहेच आणि काय काय घटना होतात त्याच्यानुसार तो सुरू राहतो. फॅक्टर फक्त महत्त्वाचा असा आहे तुमच्या प्रश्नाच्या निमित्ताने, तुमचा स्पेसिफिक प्रश्न चांगला आहे की हे पुढे राजकारण कसं चालेल, तर त्याच्यामध्ये यावेळी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये लोकसभेला जे मतदान झालं त्याच्यामध्ये राम मंदिर मुद्द्याचा, म्हणजे हिंदुत्वातला कोर मुद्दा आपण धरू, राम मंदिर मुद्द्याचा फार फायदा भाजपला झाला नाही हे आपण स्पष्ट बघतोय. अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांनी केलेला जो काही अलायन्स होता त्याला खूप जास्त जागा मिळाल्या आणि भारतीय जनता पक्षाला उत्तर प्रदेशमध्ये राम मंदिराचा मुद्दा म्हणजे हिंदुत्वाचा कोर मुद्दा त्याच्यावर राजकीय यश मिळालं नाही. महाराष्ट्रात सुद्धा बऱ्यापैकी हिंदुत्व विषयाभोवती त्यांनी भाषणं केली किंवा सगळा मुद्दा भाजपने चालवला. महाराष्ट्रातही त्यांना यश मिळालं नाही, म्हणजे भाजपच्या जागा 9 पर्यंत खाली आल्या हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे यापुढच्या राजकारणात हिंदुत्वाचा किती चालू राहील तर तो फॅक्टर राहणार. कारण आता बांगलादेशचं उदाहरण मी तुम्हाला दिलं, हेडलाईन्स सगळीकडे आज सगळ्या पेपरमध्ये हेडलाईन आहे की तिथे काय 1-2 मंदिरांवर हल्ले झाले, अनेक हिंदूंच्या घरांवर हल्ले झाले वगैरे, तर ते लोकांच्या मनात कुठेतरी तो फॅक्टर राहतोच. पण तो मेन मुद्दा असू शकतो का, हा प्रश्न ओपन आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्याला लाडकी बहीण योजना किंवा अन्य योजना, शेतकऱ्यांसाठी वीज पंप जे आहेत, कृषी पंप जे आहेत त्याला वीज बिल माफी, हे मुद्दे महत्त्वाचे ठरलेले आहेत ना आत्ता, ते मुद्दे चर्चेत आहेत. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या 2 महिने आधी आपण महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नाही आहे हे स्पष्ट बघतोय.
ही आर्थिक मुद्द्यांवर आहे. म्हणजे गॅस सिलेंडर महाग झालेला आहे तर आम्ही महिला आमच्या भगिनींना 3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देऊ. लाडकी बहीण योजनेमध्ये गरीब घरातल्या महिला ज्या आहेत त्यांना 1500 रुपये महिन्याला देऊ, किंवा शेतकऱ्यांच्या विजेच म्हणजे पंपाची जी वीज आहे ती त्याच्यामध्ये वीज बिल त्यांना माफ करू. हे तिन्ही किंवा इतरही सगळे मुद्दे हे आर्थिक मुद्दे आहेत. म्हणजे आता हिंदुत्वाचा मुद्दा नाही आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. त्यामुळे एकनाथ शिंदे हे आता जे शिवसेना इलेक्शन कमिशननी सांगितले की ह्यांना आम्ही हे चिन्ह देतोय, म्हणजे ही शिवसेना आहे असं, ते एकनाथ शिंदे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत नाही आहेत, ते आर्थिक मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत. हा तुमच्या प्रश्नाचा एका अर्थाने उत्तराचा भाग आहे. पुढे लॉंग टर्ममध्ये काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही, काही होऊ शकतं.